बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला तालुक्यात पोळा सणाची लगबग सुरू झाली असून शेतकरी बांधव आपल्या शेतकऱ्याच्या विश्वासू सोबत्याला म्हणजेच बैलजोडीला सजवण्यासाठी बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर खरेदीसाठी गर्दी करत आहेत. या पार्श्वभूमीवर बैल सजावटीच्या साहित्यांच्या किमतींमध्ये यंदा 15 ते 20 टक्क्यांची वाढ झाली आहे. बाजारपेठेत पारंपरिक झूल, रंगीबेरंगी दोर, कवड्या, पितळ घंटा, मण्यांच्या माळा, टोप्या, शिंगांच्या झिलईसाठी लागणारे रंग व चमकदार कपडे मोठ्या प्रमाणावर दाखल झाले आहेत.
8 दिवसापूर्वी थोडा पाऊस नव्हता, त्यामुळे शेतकरी थोडे नाराज होते. पण आता सध्या पाऊस पण तालुक्यात चांगल्या प्रकारे झालेला आहे, त्यामुळे आनंदात हा बैलपोळा साजरा होणार आहे. मका पिकं पण व्यवस्थित झालेले आहे. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहे. बळीराजासाठी निसर्गानं अशी जर साथ दिली तर निश्चित शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारच्या सरकारच्या मदतीची गरज नाही आहे. फक्त निसर्ग आणि हमीभाव व्यवस्थित द्यावा हीच बळीराजाची अपेक्षा.
मी धामोळा येथील शेतकरी बाजीराव सुखदेव भड. आम्ही येत्या 22 तारखेला शुक्रवारी होणार जो पोळा सण आहे तो मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. याचं कारण अजूनही किती टेक्नॉलॉजी जरी निघाली तरी बैलांसारखी शेती अजून होत नाही. त्याच्यामुळे आम्ही बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो आणि आमच्या सर्जा राजाला आम्ही चांगल्या प्रकारे गोडधोड खाऊ घालून हा.